मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Ghar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी सुंदर अशी या ठिकाणी kajubaag घेऊन आलो आहे. आजची आपली kajubaag वाडी वस्ती जवळपास असणारी ही kajubaag आहे. आजूबाजूला तुम्ही पाहिला तर farmhouse तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर मित्रांनो, टोटल 2 एकरची kajubaag या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkani Ghar या चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घरबसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी ही लांजा तालुक्यात असून मुख्य मुंबई गोवा हायवेपासून फक्त आता आपला प्लॉट 3 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही आंबा काजूची बाग शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये साधारणतः 200 काजूची कलमे तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच बाउंड्री लाईनला या ठिकाणी सागवान लावलेलं पाहायला मिळेल. तसेच किरकोळ काही हापूसची कलमेही तुम्हाला प्लॉटमध्ये पाहायला मिळतील. आजूबाजूला पाहिलात तर या ठिकाणी पूर्ण डेव्हलप झालेल्या आंबा काजूच्या बागा तुम्हाला पाहायला मिळतील. मुख्यतः या ठिकाणी काजू हा चांगल्या प्रकारे होतो. तसेच मित्रांनो, मुख्य डांबरी रस्त्याला टच आणि मोठा फ्रंटेज असणारा आजचा आपला प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. टोटल 2 एकरची ही शेतजमीन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून लाईट कनेक्शन या ठिकाणी उपलब्ध आहे. जवळपास लाईट कनेक्शन उपलब्ध आहे, त्यामुळे लाईटचा एक विषय हा मिटून जाईल. तुम्हाला या ठिकाणी पाण्यासाठी बोरवेल किंवा विहीरही करावी लागणार आहे. काजूची बाग तुम्ही कोकणात शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. आजचा आपला हा प्लॉट 2 एकरचा असून मित्रांनो रिसेल प्लॉट आहे. टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1चा सातबारा असणारी शेतजमीन तुम्हाला मिळणार आहे. वाडी वस्तीपासून साधारणतः 300 मीटरच्या अंतरावरती ही तुम्हाला बाग मिळणार आहे. डांबरी रस्ता टच तुम्हाला ही बाग या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, पाण्याचा विचार केला तर या ठिकाणी तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास तुम्हाला साधारणतः एक 50 ते 60 फुटावर चांगल्या प्रकारचं पाणी या ठिकाणी मिळून जाईल. आजूबाजूला मोठमोठ्या काजूच्या बागा आहेत, farmhouse आहे, त्यांनीही या ठिकाणी पाण्यासाठी या ठिकाणी बोरवेलचा वापर केला आहे. बाजूला पाहिला तर या ठिकाणी तुम्हाला DP पाहायला मिळतो, म्हणजेच लाईट कनेक्शन जवळ आहे. त्याच्यासमोर या ठिकाणी वस्तीही पुढच्या बाजूला या ठिकाणी मिळणार आहे. मुंबई गोवा हायवेपासून जवळपास असणारा हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि तुमच्या बजेटमध्ये हा प्लॉट तुमच्यासाठी नक्कीच आहे. तर तुम्हाला हा प्लॉट आवडल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही ह्या प्लॉटला भेट देऊ शकता.
तर मित्रांनो, आजचा आपला प्लॉटचा विचार केला तर पूर्ण प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकाने 22 लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच स्लाइसली थोडंफार या ठिकाणी कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहेत. म्हणजे 2 एकरची ही तुम्हाला आंबा काजूची बाग या ठिकाणी फक्त 21 लाखात या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही मुंबईतून येत असाल, तुम्हाला मुंबईतून हा प्लॉट साधारणतः 300 किलोमीटर या अंतरावरती मिळून जाणार आहे. 300 ते साधारणतः 310 किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला हा प्लॉट मिळणार आहे. तसेच तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुण्यातून हा प्लॉट तुम्हाला साधारणतः 285 किलोमीटरच्या अंतरावरती पडू शकतो आणि कोल्हापूरमधून हा तुम्हाला प्लॉट 100 किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. तर तुम्हाला हा प्लॉट पाहायचा असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. तसेच konkani Ghar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टीज आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी konkani Ghar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.